दशक सातवा, समास दुसरा, ब्रह्मनिरूपण. श्रीराम. ब्रह्म निर्गुण निराकार, ब्रह्म निस्संग निर्विकार, ब्रह्मासी नाही पारावार, बोलती साधू श्रीराम. ब्रह्म सर्वास व्यापक, ब्रह्म अनेकी एक, ब्रह्म शाश्वत हा विवेक, बोलिला शास्त्री श्रीराम. ब्रह्म अच्युत अनंत, ब्रह्म सदोदित संत, ब्रह्म कल्पने रहित निर्विकल्प श्रीराम. ब्रह्म या दृश्या वेगळे, ब्रह्म शून्यत्वास निराळे, ब्रह्म इंद्रियांचा मेळे चोजवेना श्रीराम. ब्रह्म दृष्टीस दिसेना, ब्रह्म मूर्खासी हसेना, ब्रह्म साधू विण येना अनुभवासी श्रीराम. ब्रह्म सकळाहुनी थोर, ब्रह्म ऐसे नाही सार, ब्रह्म सूक्ष्म अगोचर ब्रह्मादिकासी श्रीराम. ब्रह्मशब्दी ऐसे तैसे बोलिजे त्याहुनी अनारिसे, परी ते श्रवण अभ्यासे पाविजे ब्रह्म श्रीराम. ब्रह्मास नामे अनंत, परी ते ब्रह्म नामातीत, ब्रह्मास हेत दृष्टांत देता न शोभती श्रीराम. ब्रह्मासारिखे दुसरे पाहता काय आहे खरे, ब्रह्म दृष्टांत उत्तरे कदा नसाहे श्रीराम. जेथे वाचा निवर्तती मनासी नाही ब्रह्मप्राप्ती, ऐसी बोलिली श्रुती सिद्धांत वचन श्रीराम. कल्पनारूप मन पाही ब्रह्मी कल्पनाची नाही, म्हणून वाक्य काही अन्यथा नव्हे श्रीराम. आता मनासी जे अप्राप्त ते कैसे होईल प्राप्त, ऐसे म्हणाल तरी कृत्य सद्गुरु विण नाही श्रीराम. भांडारगृहे भरली परी असती आडकिली, हातास न येता किली सर्व ही अप्राप्त श्रीराम. तरी ते किली ते कवण मज करावी निरूपण, ऐसा श्रोता पुसे खूण वक्तयासी श्रीराम. सद्गुरु कृपा तेची केली जेणे बुद्धी प्रकाशली, द्वैत कपाटे उघडली एकसरी श्रीराम. तेथे सुख असे वाड नाही मनास पवाड, मने वीण कैवाड साधनाचा श्रीराम. त्याची मने वीण प्राप्ती किं वासने वीण तृप्ती, तेथे न चले व्युत्पत्ती कल्पनेची श्रीराम. ते परेहुनी पर मनबुद्धी अगोचर, संग सोडिता सत्वर पाविजे ते श्रीराम. संग सोडावा आपुला मग पहावे तयाला, अनुभवी तोया बोला सुखावेल गा श्रीराम. आपण म्हणजे मीपण, मीपण म्हणजे जीवपण, जीवपण म्हणजे अज्ञान संग जडला श्रीराम. सोडिता तया संगासी ऐक्य होये निस्संगासी, कल्पने विण प्राप्तीसी अधिकार कैसा श्रीराम. मी कोण ऐसे नेणिजे तया नाव अज्ञान बोलिजे, अज्ञान गेलिया पाविजे परब्रह्म ते श्रीराम. देहबुद्धीचे थोरपण परब्रह्मी न चळे जाण, तेथे होतसे निर्वाण अहंभावासी श्रीराम.
ऊच नीच नाही परी राया रंका एकची सरी, झाला पुरुष अथवा नारी एकची पद श्रीराम. ब्राह्मणाचे ब्रह्म ते सोवळे, शूद्राचे ब्रह्म ते वोवळे, ऐसे वेगळे आगळे तेथे असे चिना श्रीराम. उंच ब्रह्म ते रायासी, नीच ब्रह्म ते परिवारासी, ऐसा भेद तयापासी मुळीच नाही श्रीराम. सकळासी मिळोन ब्रह्म एक, तेथे नाही हे अनेक, रंक अथवा ब्रह्मादिक तेथेची जाती श्रीराम. स्वर्ग मृत्यू आणि पाताळ तिही लोकींचे ज्ञाते सकळ, सकळासी मिळोन एकची स्थळ विश्रांतीचे श्रीराम. गुरु शिष्या एकची पद, तेथे नाही भेदाभेद, परी या देहाचा संबंध तोडिला पाहिजे श्रीराम. देहबुद्धीचा अंती सकळासी एकची प्राप्ती, एक ब्रह्म द्वितीय नास्ती हे श्रुती वचन श्रीराम. साधू दिसती वेगळाळे, परी ते स्वरूपी मिळाले, अवघे मिळून एकची झाले देहातीत वस्तू श्रीराम. ब्रह्म नाही नवे जुने, ब्रह्म नाही अधिक उणे, उणे भाविल ते सुणे देहबुद्धीचे श्रीराम. देहबुद्धीचा संशय करी समाधानाचा क्षय, चुके समाधान समय देहबुद्धी योगे श्रीराम. देहाचे जे थोरपण तेही देहबुद्धीचे लक्षण, मिथ्या जाणोनी विचक्षण निंदिती देहो श्रीराम. देह पावे जवरी मरण, तवरी धरी देहाभिमान, पुन्हा दाखवी पुनरागमन देहबुद्धी मागुती श्रीराम. देहाचे नी थोरपणे समाधानासी आले उणे, देहो पडेल कोण्या गुणे हेही कळेना श्रीराम. हित आहे देहातीत म्हणून निरोपिती संत, देहबुद्धीने अनहित होची लागे श्रीराम. सामर्थ्य भळे देहबुद्धी योगी आसी तेही बाधी, देहबुद्धीची उपाधी पैसावो लागे श्रीराम. म्हणून देहबुद्धी हे झडे तरीच परमार्थ घडे, देहबुद्धीने बिघडे ऐक्यता ब्रह्मीची श्रीराम. विवेक वस्तूकडे ओढी देहबुद्धी तेथून पाडी, अहमता लावून निवडी वेगळेपणे श्रीराम. विचक्षणे या कारणे देहबुद्धी त्यजावी श्रवणे, सत्यब्रह्मी साचारपणे मिळोन जावे श्रीराम. सत्यब्रह्म ते कवण ऐसा श्रोता करी प्रश्न, प्रत्योत्तर दे आपण वक्ता श्रोतयासी श्रीराम. म्हणे ब्रह्म एकची असे परी ते बहुविध भासे, अनुभव देही अनारिसे नानामती श्रीराम. जे जे जया अनुभवले तेची तयासी मानले, तेथेची त्याचे विस्वावले अंतःकरण श्रीराम. ब्रह्म नाम रूपातीत असो निनामे बहुत, निर्मळ निश्चळ निवांत निजानंद श्रीराम. अरूप अलक्ष अगोचर अच्युत अनंत अपरांपर, अदृश्य अतर्क्य अपार ऐसी नामे श्रीराम. नादरूप ज्योतिरूप चैतन्यरूप सत्तारूप, साक्षरूप सस्वरूप ऐसी नामे श्रीराम. शून्य आणि सनातन सर्वेश्वर आणि सर्वज्ञ, सर्वात्मा जगजीवन ऐसी नामे श्रीराम. सहज आणि सदोदित शुद्ध बुद्ध सर्वातीत शाश्वत आणि शब्दातीत ऐसी नामे श्रीराम. विशाळ विस्तीर्ण विश्वंभर विमळ वस्तू व्योमाकार आत्मा परमात्मा परमेश्वर ऐसी नामे श्रीराम. परमात्मा ज्ञानघन एक रूप पुरातन चिद्रूप चिन्मात्र जाण नामे अनाम्याची श्रीराम. ऐसी नामे असंख्यात परितो परेश नामातीत त्याचा करावा निश्चितार्थ ठेविली नामे श्रीराम. तो विश्रांतीचा विश्राम आदिपुरुष आत्माराम ते एकची परब्रह्म दुसरे नाही श्रीराम. तेची कळाया कारणे चौदा ब्रह्मांची लक्षणे सांगिजे ती तेणे श्रवणे निश्चयो बाणे श्रीराम. खोटे निवडिता एकसरे उरले ते जाणीजे खरे चौदा ब्रह्मे शास्त्राधारे बोलिजे ती श्रीराम. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे ब्रह्मनिरूपण नाम समास दुसरा समाप्त. दशक सातवा समास दुसरा ब्रह्मनिरूपण. श्रीराम. श्री समर्थ सांगतात की ब्रह्म हे गुणरहित, आकाररहित, संगरहित आणि विकाररहित असून त्याला पारावार नाही असे साधू लोक म्हणतात. ब्रह्म हे सर्व चराचराला व्यापून आहे, अनेकात असून एक आहे व ते शाश्वत आहे असे सर्व शास्त्रे सांगतात. ब्रह्म आढळ आहे, त्याला अंत नाही, ते सदोदित असणारे असून कल्पनेरहित निर्विकल्प असे आहे. या दृश्य सृष्टीहून ते वेगळे आहे, शून्यत्वाहूनही निराळे आहे. ते मनबुद्धी अगोचर असल्याने इंद्रियांच्या योगे त्याला जाणता येत नाही. ब्रह्म डोळ्यांना दिसत नाही, त्यामुळे मूर्ख लोक ब्रह्म नाही असेच म्हणतात. साधूंची कृपा झाल्याखेरीज ब्रह्माचा अनुभव येत नाही. ब्रह्म सर्वांपेक्षा श्रेष्ठ आहे, त्याच्यासारखे दुसरे सार नाही. ते अत्यंत सूक्ष्म असल्याने ब्रह्मादिकांनाही ते इंद्रियांनी जाणता येत नाही. ब्रह्माचे वर्णन शब्दांनी कशाही प्रकारे केले तरी ते त्या वर्णनाहून विलक्षण आहे. पण अध्यात्मश्रवण आणि ध्यानाभ्यास इत्यादींच्या योगे त्याची प्राप्ती होऊ शकते. ब्रह्माला अनंत नामे असली तरी वास्तविक ते नामातीत आहे. ब्रह्माला समजावून सांगण्याच्या दृष्टीने जो दृष्टांत दिला जातो तो त्यास शोभतच नाही. ब्रह्मासारखे दुसरे काही नाहीच हेच खरे असल्याने त्याला दृष्टांत देऊन त्याचे वर्णन करण्यात काही अर्थ नसतो. वाणी ब्रह्मापाशी जाऊ शकत नाही, ती माघारी फिरते. मनाच्या योगेही ब्रह्मप्राप्ती होऊ शकत नाही असे सिद्धांत वचन श्रुती माऊली सांगते. मन हे कल्पनामय असते आणि ब्रह्माच्या ठिकाणी तर कल्पनाच नाही, म्हणून हे वाक्य काही खोटे नाही. आता जे मनाला प्राप्त होऊ शकत नाही त्याची प्राप्ती कशी होईल असे जर म्हणाल तर त्याचे उत्तर असे आहे की सद्गुरूशिवाय हे कार्य होऊ शकत नाही. भांडारगृहात सामान भरलेले असते, पण आपल्या हातात जर किल्ली नसेल तर ते कुलूपबंद खोलीत ठेवलेले असल्याने त्याची प्राप्ती होऊ शकत नाही. हे ऐकून श्रोता वक्त्याला विचारू लागला की तर मग ती किल्ली कोणती हे आपण मला सांगावे.
सद्गुरु कृपा हीच ती किल्ली आहे. तिच्यामुळे बुद्धीत आत्मज्ञान प्रकाशते आणि त्यामुळे एकाएकी द्वैताची दारे उघडतात, म्हणजेच द्वैत नाहीसे होऊन तो आत्मरूपाशी ऐक्य पावतो. तेथे अमर्याद सुख असते, पण मनाला तेथे प्रवेश नसतो. मनाशिवायच साधना चालू राहते. आत्म्याची प्राप्ती मनाशिवाय होते, कारण मन तेथे पोहोचूच शकत नाही. वासना नसतानाच तृप्ती लाभते. त्या सहज अवस्थेत कल्पनेची शक्तीही कुंठित होते. परब्रह्म हे परावाणीच्या स्फुरणाच्याही पलीकडचे असते. ते मन, बुद्धी, इंद्रिये इत्यादींनी जाणता येत नाही आणि मीपणाचा संग सोडताच तत्काळ त्याची प्राप्ती होते. आपण आपला संग सोडावा आणि मग त्याला पाहावे असे मी म्हणताच अनुभवी जे असतील ते माझ्या बोलण्यातील रहस्य जाणून निश्चित सुखावतील. आपण म्हणजे देहाच्या ठिकाणी जे मी पण असते ते होय. मी पण म्हणजेच जीवपण आणि जीवपण म्हणजे अज्ञान. अज्ञानामुळे स्वस्वरूपाचा विसर पडून मी म्हणजे देह असा मीपणाचा संग जडतो. या संगाचा त्याग केला की निस्संगाशी ऐक्य होते, म्हणजे जीव ब्रह्म ऐक्य होते. कल्पनेचा त्याग केला की अशा प्रकारे तो जीव आत्मज्ञानाचा अधिकारी होतो. मी कोण हे माहीत नसणे ह्यालाच अज्ञान म्हणतात. ते अज्ञान नाहीसे झाले की सहजच परब्रह्माची प्राप्ती होते. देहबुद्धीच्या मोठेपणाला परब्रह्माच्या ठिकाणी काही वाव नसतो. परब्रह्माच्या ठिकाणी अहंभावाचा पूर्णपणे नाश होतो. परब्रह्माच्या ठिकाणी उच्च नीच अथवा राव रंक किंवा पुरुष स्त्री अशी विषमता नाही. ते एकच पद आहे. ब्राह्मणाचे ब्रह्म ते सोवळे आणि शूद्राचे ब्रह्म ते ओवळे असा भेद तेथे असतच नाही. राजाला श्रेष्ठ ब्रह्म आणि त्याच्या परिवाराला नीच म्हणजे कमी प्रतीचे ब्रह्म असा भेद ब्रह्मापाशी नसतो. सगळ्यांना मिळून एकच ब्रह्म आहे. त्या ठिकाणी अनेकता नाही. रंक असो वा ब्रह्मादिक असो, त्या एका ब्रह्माच्या ठिकाणी जातात. स्वर्ग, मृत्यू व पाताळ या तिन्ही लोकातील आत्मज्ञानी व्यक्तींचे सर्वांचे मिळून परब्रह्म हे एकच विश्रांतीचे स्थळ आहे. गुरुला व शिष्याला एकाच ब्रह्मपदाची प्राप्ती होते. तेथे भेदभाव नाही, पण देहबुद्धी पूर्णपणे सोडावी लागते. देहबुद्धीचा अंत होऊन आत्मबुद्धी दृढ झाली की अशा सर्वांना एकाच ब्रह्माची प्राप्ती होते. एकम ब्रह्म द्वितीयम नास्ति असे श्रुतिवचन आहे. म्हणजे ब्रह्म एकच एक आहे, दुसरे नाही. साधू संत हे देहाने वेगवेगळे दिसतात, पण अंतर्यामी ते एकाच परब्रह्म स्वरूपाशी ऐक्य पावलेले असतात. सर्व मिळून एकच देहातीत वस्तू म्हणजे ब्रह्मरूप होऊन राहतात. ब्रह्म कधी नवे नसते किंवा कधी जुनेही होत नाही. ते कमी अधिकही होत नाही. नेहमी एकसारखेच अक्षुण्ण असते. जो कोणी त्यास उणे ठरवील तो देहबुद्धीचा कुत्रा असतो.
ज्यांची देहबुद्धी दृढ असते त्यांच्या मनात आत्म्याविषयी अनेक संशय असतात, त्यामुळे त्यांना समाधान लाभत नाही. या नरदेहात असतानाच शाश्वत समाधानाची प्राप्ती करून घेता येते, पण देहबुद्धी दृढ झाल्याने ही संधीही चुकते. देहाला महत्त्व देणे हेच देहबुद्धीचे मुख्य लक्षण आहे. जे चतुर अथवा विवेकी लोक असतात ते देह मिथ्या आहे हे जाणूनच देहाची निंदा करतात. देहास्मरण येईपर्यंत अज्ञानी जीव देहाभिमान बाळगत असतो. त्याची दृढ असलेली देहबुद्धी परत त्याला जन्म घेण्यास भाग पाडते. देहास अवास्तव महत्त्व दिल्यामुळे समाधान घटते. शिवाय ज्याला इतके महत्त्व दिले जाते तो देह कुठल्या कारणाने किंवा कुठे पडेल हेही कळत नाही. सर्व संत असे सांगतात की देहातीत होण्यातच जीवाचे कल्याण आहे. देहबुद्धी धारण केल्याने अहितच होत असते. सिद्धींच्या सामर्थ्याचा उपयोग केला की त्या योगे योग्याच्या मनातही मी श्रेष्ठ अशी मीपणाची जाणीव वाढू लागते आणि ते त्याला कळतही नाही. म्हणून देहबुद्धी संपूर्णपणे नाहीशी झाली तरच परमार्थाची प्राप्ती होऊ शकते. देहबुद्धी जोपर्यंत असते तोपर्यंत जीवब्रह्म ऐक्य अनुभवास येत नाही. आत्मानात्मा विवेकाच्या योगे आत्मवस्तूकडे मन ओढ घेऊ लागते, तिची प्राप्ती व्हावी अशी इच्छा उत्पन्न होते. पण देहबुद्धी दृढ असल्याने परत मन परावृत्त होते आणि देहासंबंधी अहमता उत्पन्न झाली की ती जीवाला आत्मवस्तूपासून वेगळे करते. म्हणून या सर्व गोष्टींचा विचार करून अध्यात्माच्या श्रवणाच्या सहाय्याने शहाण्या माणसाने देहबुद्धीचा संपूर्ण त्याग करावा आणि खरोखर सत्य अशा परब्रह्मात मिसळून जावे. हे ऐकून श्रोत्याने सत्य ब्रह्म कोणते असा प्रश्न केला. तेव्हा वक्त्याने श्रोत्यास जे प्रत्युत्तर दिले ते ऐका. वास्तविक ब्रह्म एकच आहे, पण ते अनेक प्रकारे भासते. कारण लोकांची मनोवृत्ती भिन्न भिन्न प्रकारची असल्याने तेच ब्रह्म प्रत्येकास निरनिराळ्या प्रकारे अनुभवास येते. ज्या ज्या व्यक्तीला जसा जसा अनुभव येतो त्या व्यक्तीला तोच खरा वाटतो व त्याच्या अंतःकरणात त्याबद्दलच विश्वास उत्पन्न होतो. खरे तर ब्रह्म नामरूपाच्या पलीकडे आहे, तरी त्याला अनेक नावे दिली जातात. उदाहरणार्थ निर्मळ, निश्चळ, निवांत, निजानंद, अरूप, अलक्ष, अगोचर, अच्युत, अनंत, अपरांपर, अदृश्य, अतर्क्य, अपार अशी अनेक नावे आहेत. नादरूप, ज्योतिरूप, चैतन्यरूप, सत्तारूप, साक्षरूप, स्वस्वरूप अशीही अनेक नावे आहेत. कोणी शून्य म्हणतात तर कोणी सनातन, कोणी सर्वेश्वर तर कोणी सर्वज्ञ, सर्वात्मा, जगजीवन अशी विविध नामे देतात. सहज, सदोदित, शुद्ध, बुद्ध, सर्वातीत, शाश्वत आणि शब्दातीत अशी अनेक नामे आहेत. विशाल, विस्तीर्ण, विश्वंभर, विमल, वस्तू, व्योमाकार, आत्मा, परमात्मा, परमेश्वर अशीही नामे आहेत. परमात्मा, ज्ञानघन, एकरूप, पुरातन, चिद्रूप, चिन्मात्र अशी अनाम्याची अनेक नामे आहेत. अशी असंख्य नावे असली तरी तो परेश नामातीतच आहे, पण त्याच्या स्वरूपाची निश्चित कल्पना यावी म्हणून ही नामे ठेवली आहेत.
ते परब्रह्म म्हणजे विश्रांतीचा विश्राम आहे. तेच आदिपुरुष असून आत्मारामही तेच आहे. ते एकच एक आहे, तेथे दुसरे काहीही नाही. ते एकले एकच आहे हा निश्चय बाणावा म्हणून ते समजण्यासाठी येथे चौदा ब्रह्मांची लक्षणे सांगत आहे, ती श्रवण करावीत. जे खोटे असेल ते निवडून बाजूला काढल्यावर जे उरते ते खरे असे जाणावे. आता शास्त्रीय ग्रंथांच्या आधारे येथे चौदा ब्रह्मांचे वर्णन केले जाईल असे समर्थ म्हणतात. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे ब्रह्मनिरूपण नाम समास दुसरा समाप्त.